आयुष्यमान आरोग्य अंतर्गत टाकरखेडा मोरे येथे आरोग्य तपासणी शिबिर, दोनशे पंधरा रुग्णांनी घेतला लाभ. कापूसतळणी आयुष्यमान आरोग्य प्राथमिक केंद्राने श्री गणेशा आयुष्यमान आरोग्य अभियानाअंतर्गत टाकरखेडा मोरे येथील संत गुलाब बाबा आश्रमात आज चार सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. दोनशे पंधरा जण रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तरुण उत्साही गणेशोत्सव मंडळाच्या सहकार्याने हे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले असून या शिबिरात डॉक्टर शांतनू नागपूरकर, प्रभारी वैद्यकीय अधिकारी आणि पी एच सी कापूसतळणी येथील वैद्यकीय चमू यांनी विविध राष्ट्रीय कार्यक्रम आणि योजनांची माहिती दिली. यासोबतच शिबिरात आरोग्य तपासणी आणि जनजागृती करण्यात आली. शिबिरात डॉक्टर निशांत गावंडे, बालरोग तज्ज्ञ यांच्यासह आरोग्य चमू उपस्थित होते, ज्यामध्ये भास्करजी होरे, रितेशजी धवने, आरोग्य सहाय्यक, श्रीमती शकुंतलाबाई पडोळे, sister L H V, Kumari Suvarna Tayde, Shrimati Sharoi Khalale, आरोग्य सेविका संतोष राणे, जयंत सोनटक्के, राहुल माहुलकर, रवींद्र मालवे, आरोग्य सेवक, सर्व आशा स्वयंसेविका, आशा गट प्रवर्तिका, घनश्याम यादव, फार्मसी अधिकारी कुमारी वैष्णवी खुजे, P S C lab tech Swapnil Ghogre, P S C H L L lab phlebotomist Pranav Hatwar, data entry Kumari Vaishnavi Kale यांचा समावेश होता. शिबिराचे मुख्य आकर्षण म्हणून शिबिरात विविध प्रकारच्या तपासण्या आणि सेवा पुरवण्यात आल्या. ई सी जी, उच्च रक्तदाब, B P, sugar, haemoglobin, C B C, वजन आणि उंच तपासणीचा समावेश होता. या व्यतिरिक्त आभा कार्ड आणि आयुष्यमान गोल्डन कार्ड तयार करण्याची सुविधा उपलब्ध होती. उपस्थितांना हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया आणि कर्करोग यांसारख्या आजारांबद्दल माहिती आणि मार्गदर्शन देण्यात आले, ज्यामुळे जनजागृती वाढण्यास मदत झाली. शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण दोनशे पंधरा रुग्णांची नोंदणी आणि तपासणी करण्यात आली. या व्यतिरिक्त बारा ई सी जी, बेचाळीस मोतीबिंदू तपासणी, चाळीस आभा कार्ड, सात आयुष्यमान गोल्डन कार्ड आणि एकशे ऐंशी रक्तदाब, शुगर, एच बी तपासण्या करण्यात आल्या. पंचवीस बालकांचीही तपासणी करण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी तरुण उत्साही गणेश मंडळाचे सामाजिक कार्यकर्ते अक्षय खलोकार, प्रणव खलोकार आणि मंडळाचे इतर सदस्य यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.